हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण जाणार आहेत आज कुठेतरी फिरायला. ओके माय बॉय, बांधिलकीचा विषय. आज तुषार नाही, तुषारला गेलेलो साधारण एवढा भिजलोय, मोबाईल वगैरे सेफ्टी एकदम फुल भिजलोय जाम. तो जाबीर तर कापतोय तिथे. जाबीर येस, बांधिलकी बांधिलकी विषय नाही. प्रवीण यार लय नटून थटून काय करतो काय. पिशव्या घे, पिशव्या घे, छत्री पण घे आपल्याला एक. एकदम फोटो बिटो काढायला बाईने मस्त कट मारले ना, जाम नटून थटून.
मित्र नाही.
आता तो मेकअप आर्टिस्टला बोलवले, मेकअप बिकअप करतो का काय काय समजत नाही. आपण जाऊयात, भेटूयात, बघूयात. आजची ब्लॉगची सुरुवात प्रवीणच्या घरातून केली तर येस ना रेडी या. आमची चालू आहे सगळीकडं. बाकीचा विषय चालले वाटतंय. आपण छोट्या चाललो का? हेच काय हेल्मेट म्हणजे भारी केले, पण टकल्याला लय लागतो पाणी. हेल्मेट पण नाही आणला यार. त्याच्यात नशिबात तुम्ही फोन लावा. कोणाला लागला आपल्या साई मोबाईलला या, देतो मी तुम्हाला कमी किमतीत. मी स्वतः असतो, आपला शॉप आहे. आता बोलू बाबा, पाणी लागला बिंदास या. आता काय चाललंय बघा.
मोबाईल घेतला तर कवर.
म्हणजे फिरायला गेले आता. आम्ही आलोय आता हॉटेल भाग्यश्री. इथे ना
यावंच लागतंय. सकाळची 4 झाल्यात, आता दुपार 5चा वेळ आहे.
या किती आता किती कापल्यात?
4.
बा, हॉटेल भाग्यश्री, तुम्ही पण या.
एक रात चालू गेलाय.
चव आहे ना चव भंगार. माझ्या कशी कशी चव, कशी चव भंगार. अहो मग
बाबा लावते थोडं.
काय बोललो गो, बोललो गपचूप
बाबा लावतो तुम्हाला घोडं, आम्ही चाललो पुढं.
हा आणि आता जाम पाणी चालू झालेले, तर तुम्ही नजारा बघा, एकच नंबर आहे, खतरनाक, लय जबरदस्त पाणी लागतोय.
नजारा बोलला म्हणजे एक नंबर.
आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे, आपल्याला काही भीती नाही, आपण बिंदास काढू.
आपल्याला काय फरक नाही.
कशी
वाकडी तिकडे वाकडे तिकडे वळण आहेत.
नाही वेडी वाकडी वळले तर ते तुम्ही ते त्यामुळे गाडी स्लो चालवा आणि पावसाळ्यात गाडी स्लो चालवा, हेल्मेटचा वापर करा. आता आम्ही ते प्रॉपर आहेत, त्यामुळे तुम्ही जर मुंबईवरून येत असाल तर गाडी सावकाश सावकाश चालवा, सावकाश सावकाश या गाडी घेऊन येत असाल तर. 5 कोटीचा बंगला आहे इथं पण. तुक्याचे 5-5 तुक्याचे किती कोटीचे बंगले, 5-5 कोटीचे बंगले तुक्याचे.
5 कोटीचा बंगला. अरे इथं दोन बैल जोडी आहे, मथुर बकासूर.
जोडी मजूर बाट
आवडती जोडी, महाराष्ट्राला वेड लावणारी.
चोंडा कुठे? चोंडा मावशी, चोंडा धबधबा इकडे ना.
चलो चलो चालेल, चल चल चल, बरोबर आहे बरोबर आहे.
चालेल चालेल चालेल, इकडे चाल रे, चला चला चल चल चल. खड्डा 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 इथं खड्डा खड्डा खड्डा, बघून चल बघून चल बघून चल, मधून चल.
खड्डे दाखव, मध्ये मध्ये खड्डे दाखवायचं. मध्ये मध्ये रस्ता चांगला आहे. सरळ मधून चल, मधून चल, मधून चल. बाथरूम बघू शकतो या ब्रिजवरून सरळ मधून चल का बाथरूम.
हा एक लिटर देत रे. अरे पारली खड्ड्यात. बघा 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 किती भारी भारी इथे नजरे.
पाणी गेला काय?
पाणी नाही आणि जानी पण आहे वाची. ऐका आई ना चौकात चालू नाही
गाडी बोलतो वॉटरप्रूफ आहे ना,
ए गाडी माझी वॉटरप्रूफ आहे, काय करतो गाडी मला रस्ता थोडा घाण आहे पण तुम्ही
अरे घाण नाहीये, खड्डे खड्डे.
नो लाईफ मध्ये थोडाफार ऍडजस्ट करा मित्रांमध्ये आणि सगळ्यांमध्ये. आता तुषारला आज आपल्या यायला नाही भेटला, त्यांची आवनी आहे, गेलेलो घ्यायला, पण त्याचे वडील बोलले की नाही आवनी आमची जरा, बोलला त्याला आम्ही तिघं चाललोय, जाबीर मी आणि तर चाललोय.
मजार पाणी
आपण ब्लॉग टाकू पण माणसं बघणार बरोबर, हा माणसं बघ, पण जो खरा सीन आहे तो इथं आल्याशिवाय त्यांना अनुभवायला भेटणार नाही.
नाही.
त्यामुळे आम्ही सांगतो तुम्ही बिंदास या. वाघ तो बघ धबधबा या.
बाय पाणी जाम, भरपूर पाणी. ये गाडी लाव बाजूला.
काय विषय आला?
काय आला?
काहीतरी विषय झाला एक. आल्यानंतर तुम्हाला इथनं असा वर जावं लागेल थोडा, त्यानंतर लागेल तो धबधबा. जाम जोरात पाणी पडतोय, खतरनाक. बघू शकता.
फोटो व्हिडिओ ना जाऊ चला जाऊ चला चाललंय, पण सीन एक नंबर आहे. ही मध्ये फक्त अशी जरा घाण उभी आहे, घाण गेली बाजूला, तरी जाम जाऊन पडतो यार. बघू चला, फुल गर्दी आहे. शापूरकडचे पण बरेचसे आलेले आहेत. आता आपण काय करूयात, आपण वर जाऊयात आणि वर जाऊन बघूयात. एक नंबर म्हणजे पाणी. भाईचारा ऑन टॉप, भाईचारा भाईचारा ऑन टॉप बारकिया.
हे बघ, हे बघ, हे घे, हे घे, हे घे.
उतरलेले आहेत खाली. काय फ्लिप?
काय घेऊ नका सांगतोय.
ये असं येडं चालू नका करू, काय पण नका घालून येऊ, सेफ्टी घ्या. आणि तिथं बऱ्याचशा दादा हिरो वगैरे पेल्या आणि घाण केली तर तुम्ही याल तर स्वतःची सेफ्टी आणि घाण कचरा काही करू नका, या दोन गोष्टी लक्षात ठेवा बस, बाकी काय नाही. आता आपण वरती जाऊ, वरचा बघू सीन काय तो. चला. आता ही माकडं आहेत ना, जर वाघ आला तर अरे स्वतः आपण वाघ आहेत. चला एवढा काय, अरे तुम्ही घाबरताय. तुम्ही ना जर आलात ना त्या मोठ्या खालच्या धबधब्यावर तर वरती पण या, कारण की वरती नजारे बघा, नजारा त्या साईडनं तुम्हाला दाखवतो. तोच पाणी या साईडनं खाली जातो आणि तो मोठा धबधबा आहे त्यावर जातो ते पाणी. छोटे मोठे धबधबे खूप आहेत. आपला प्रवीण मित्र आज आपल्याला दोन शब्द काहीतरी चांगले सांगेल. प्रवीणला विचारू नक्की तो काय दोन शब्द चांगले सांगणार आहे. प्रवीण मित्रा, काय दोन शब्द चांगले सांगशील तू?
काय हे बघा, ऐका, दोन शब्द तुम्हाला चांगले सांगतोय. आयुष्यात मित्र कमवायचेत ना, चांगले मित्र कमवा. परत असं आपल्याला वाटलं नाही पाहिजे का ह्या सापाला आपणच दूध पाजलेला न तो आपल्यालाच येऊन रात्री जाऊन गेला, असा नाही झाला पाहिजे. त्यामुळे मित्र कमवायचे तर चांगले कमवा, जे आपल्या कामी आले पाहिजेत, आपल्या सोबत राहिले पाहिजेत सुखा किंवा दुःखात, आणि आपल्या पाठीशी नेहमी खंबीर राहायला पाहिजे, सुख आपले असो किंवा नसो.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
बावड्या नको.
Hi bro.
Hi bro.
हाय.
ये.
जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. तू ना सॉलिड आहेस, पण तुम्ही ना रस्ता गवसलास, तिकडून बंद आहे, पण इकडनं प्रवीणनी शोधला रस्ता. हायडन रस्ता आहे, कोणाला सांगू नका.
अजून एक रस्ता आहे.
तू शांत बस, तू चल.
थोडीशी थोडीशी ताकद लावायची, बोला.
नाही नाही, नको नको.
लावता का? लावत असेल तर बोला.
प्रवीण काय पण नको करू.
आपण आलोय कशाला पण तू सांगतोय काय तर तू म्हणून सांगतो ती फ्लिपफ्लॉप नको घालून येऊ.
यस बॉय.
तू पाण्यातून गेलास तर आता तर बिनचे पाहिजे
त्या बघा
मथुर मथुर ना भारत.
पण आज मथुर नंबर मारील सांगता तरी गुलालात राहील एवढा 100% विश्वास आहे.
यांना ना कुठेही नाही, नुसतं यांचा ना मथुर बकासूर नुसतं भांडतात दोघं.
म्हणणार तो
काय गरज आहे का? तो राहुल भाई ना तो XYZ बकासूरचा कोण असेल तो, ते यार त्यांचा त्यांचा आहे. हे काय करू म्हणजे जबरदस्त रस्ता शोधलाय. जाऊ दे, आपल्याला काय भाई रस्ता भेटल्याची मतलब. किती बंदी लावा, लेकिन हमारा प्रवीण रास्ता ढूंढ के निकालेगा ही. शेवटी प्रवीण आहे तो.
रोहित लवकर जा. रोहित येऊ येऊ घे लवकर, घे हे घे.
जबरदस्त भाई सीन आहे, खतरनाक. हे चिकट आहे थोडा, पण आणि तो पण तुम्हाला दाखवतो अजून थोडा नाही. तो बघा ते काका तिकडनं आले, आता बहुतेक शिवा घालणार आहे 100%.
प्रवीण घे, प्रवीण घे.
जरा पटपट पटपट फोटो काढतो प्रवीण, पटकन एक फोटो काढ प्रवीण, पटापट पटापट. काका पास काढायला लागतो काय? काय
खाली टनलमध्ये जायला, खाली बघ बघायला जा, तास काढायला लागतो.
कुठं पास काढायला लागतो?
हां,
तो पास काढायचा कुठं?
कुठे काढायला तो?
आणि ती एंट्री दिली नाही साहेबांनी, पण हे असं येतात ना, ओळखीचे काय लोक आले ना, तर मग ते हे बघा, त्यांचे ते ते माणसं सोडलं म्हणून लोक सोडायची मला पडायला.
तर हे काका आपल्याला माहिती सांगतात, चुकीचे आहे.
बरोबर आहे ना, चुकीचं आहे ना,
त्यांच्याकडे चावी असते, ते इथे कामाला असतात.
बरोबर.
बरोबर ना.
आता यांना नाही सांगू का तुम्ही आता काका ते लोक गेले आम्हाला थोडं सोडा, मग सोडायची बाग आहे तुम्ही नाही असं आहे ना, हे
हा ना, सोडायचा भाग आहे ना, बरोबर आहे.
एकाला सोडला का दुसऱ्याला सोडायला लागतो.
का असा
तर काका तुम्ही इथेच असता का?
हो ना.
काका
कधीपासून आहे तुम्ही इथे?
हां,
तो हे कुठे आहे?
कधीपासून आहे तिथे?
आत्ता लावले दोन, ते मागच्या 2 दिवस सुटीले होतो, आता ते सुट्टी भेटते तर आम्ही 9 लोक आहेत तिथं,
नाही नाही नाही, ते नाही काका,
नाही, किती वर्षापासून आहे तुम्ही इथे?
आम्ही 30 रुपये.
30 वर्ष झाली.
हे काय बोलतो ते पाणी, ते विद्युत प्रकल्पावरून पाणी पडतो ते कुठे?
ते इथं गेट आहे, ते पाणी समजा ते काढ आहे ना तिकडून, ते तिकडंच ते डॅम आहे आमच्या गावाला, घाटघर.
हां,
भंडारदरा ना,
घाटघर
घाटघर.
घाटघर.
हो, हो, इथं पाठी लावली ना.
तुम्ही घाटघरचे का?
हा प्रकल्प इथे ना.
मग तो पाणी इथं खाली पाडला जातो ना, मग इथून परत तो पाणी वरती का?
हां हां हो, असं जातोय. हां,
आणि हा पाणी येतो हा तोच आहे का?
हाच पाणी
हा पाणी रिटर्न वरती जातो
अरे इथं टाकतात वरून परत ते वीज बनवतात नाही, आता जाता वीज बनवतात ते.
रिटर्न जातो. हो, हे बघा हा गेट तिथे बघा, तिथे
कुठं कुठं?
तर काका आपल्याला माहिती सांगतात.
तिथे गेट आहे बघा.
तो पुढे दिसला असा थोडा हळू चला, तिकडं होतं, पडतात लोक.
नाही, चालेल ना, चालेल ना. तुम्ही माहिती द्या बघ कशी, यूट्यूबला टाकतो आम्ही.
तो बघा, तो गेट आहे तिथं.
कोणता?
तो बघ गेट खाली बॉक दे, त्याच्या खाली खाली गेट आहे.
तो तिथं खाली तो. हां.
खालून पाणी असं चढत तिकडं जाते, तिकडून पाणी याच्यामध्ये येते. मध्ये इकडे खाली
जवळ
टर्बाईन आहे मध्ये.
बिल्डिंग आहेत
जवळ
हां.
मधी
आवाज येतो.
मधी
मधी मस्त मोठमोठ्या मशीन आहेत. तिकडून पाणी सोडलं ना ते पंखे म्हणून मोठे आहेत.
हां, ते टर्बाईन असतात, त्याच्यावर पडतो.
हो हो हो, ते पंखे ते पाण्याच्या पुढं
तो फिरतो, वीज निर्मिती करतो
वीज निर्मिती मध्ये आहे तिकडं. तिथं काय बघाय तिकडे
काय पाचचं कसं काय पैसे की काय?
पैसे बिशे काय नाही, वशिला पाहिजे फक्त, थोडं ओळख्या पाहिजे.
ओळख.
ओलकी. हा.
आपले आधार ते काय मतदानचं काय घेतात ते आणि सोडतात.
हां, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान जे काय असेल ते ओळखपत्र काहीतरी.
हां, हो हो, सगळं ते लिहून घेतात तेव्हा सोडतात मध्ये, तसं सोडत नाही.
आता सोडतील का गेलो तर?
आता खाली तुम्हाला जावं कॉलनीमध्ये जावं लागतं, ऑफिस तिकडे आहे.
तर मित्रांनो, आपण नेक्स्ट फ्रायडेला
कॉलनीत, कॉलनी लय लांब आहे.
तर नाक्यावर तुम्ही होते नाही का, ते नाक्यावर हॉटेल आहे
नक्कीच येऊ.
हा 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 हा.
बघा तिकडे पुढं असे कॉलनी.
बाकी इथं काहीच नाही ना बघण्यासारखं?
काहीच नाही, काय काय आहे इथं?
फक्त पावसाळ्यात हे जे धबधबे आहेत तेच.
फक्त खाली धबधबे, हे धबधबे जर दुकान असतात तर दिसतात, तर दिसत पण नाही ते दुकान असलं का.
हा, निसर्ग, फक्त निसर्ग, दुसरा काहीच नाही.
हां, बाकी काहीच नाही.
बाकी बघायचं असेल तर ती अंडरग्राऊंड सिटी तेवढीच ना फक्त, ज्या इमारती या डोंगराच्या खाली आहेत तेवढ्याच ना, जमिनीच्या आतमध्ये बनवले त्या.
हां, आतमध्ये येते.
टनल आहे ना आतमध्ये.
ट्रेन आतमध्ये.
ती कोणती टेक्नॉलॉजी आहे याची ना, जपानची का कोणी केले?
जपानची ती, जपानची, जपानीवाल्यांची.
जपानची ना. चांगले चांगले.
चला.
तर मित्रांनो, आपण थोडा पुढे जाऊन
काही छान भारी मदत आपल्याला
ए
पुढचं पण दाखवू.
माहिती दिलेली.
फोटो काढ ना माझा आता मग.
आता हे लोकांना सोडल्या मुलं आपल्याला पण सोडायला लागला त्यांना. आपण आधी पण आलतो, त्या काकांना माहीत नाही, पण बघू करू तरी पण आता मगा व्ह्यू.
कसं कसं आहे, कॅमेरे लावलेले आहेत तिकडे, पुढे लावलेले आहेत, इथे लावलेले आहे, त्यांना सगळं समजतं.
अरे तुझ्या दररोज व्हिडिओ बघतो भाई.
सगळे आम्ही लाईक कमेंट शेअर सगळं करतो आम्ही, तरी तुम्ही आम्हाला तुम्हाला खूप सपोर्ट करतो आम्ही.
बाई आपलं घेतला ना बाई, बाई घेतला ना ब्लॉगमध्ये. बस का भाई यार, तुझ्यासाठी काय यार.
चांगले व्हिडिओ बनव, चांगले व्हिडिओ बनव.
हे समा बाय, तो वीर बाई
बस वीर भाई,
मित्रांनो, या आपल्या भावाच्या चॅनलला तुम्ही लाईक,
100%. हां हां
लाईक कमेंट.
सबस्क्रायबर आणि कमेंट चांगल्या करा.
हां. फायनली आपण घरी बसलेले. जर तुम्हाला ब्लॉग आवडला, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. So bye bye.